सो गाईज, आता मी चालले हॉस्पिटलमध्ये. चला. सो गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. सो आता मी चाललेले आहे हॉस्पिटलमध्ये. चिऊच्या बाबांना त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं रात्री अचानक. सो रात्री जाऊन आलो 12 वाजता. सो आता चाललो नाश्ता घेऊन त्यांना सकाळचा. तर चला, अचानक. आणि गाईज, आता आम्ही चाललो होतो हॉस्पिटलमध्ये परत डब्बा घेऊन त्यांना. आणि मागाशी गेलतो तर ICU रूममध्ये होते ना, म्हणून मग आतमध्ये दाखवला नाही, मग व्हिडिओ काढलाच नाही मी. सो आता परत चालले घेऊन. आणि गाईज, पाऊस बघा, आज कंटिन्यू चालूच आहे. 2-3 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. आणि त्याही आता कॉल केला होता, ICU रूममधून त्यांना आता शिफ्ट केलं वरती, वरती रूम घेतले स्पेशल. सो चला, आता तिकडंच चालले, बघूया काय होतंय. आणि गाईज, आमचं पेशंट बघा जेवायला बसले तर. स्पेशल रूम घेतले आणि गाईज TV बघतात. कंटाळा आला ना, काल दिवसभर मोबाईल पण आला. सुजित बिजित गेलं ना काय. आणि गाईज, नेटवर्कच नव्हता काल दिवसभर, ते असंच होतं, रेंज नव्हती वायफायला पण आणि मोबाईलला पण नेटवर्क नव्हता. सो आता आज स्पेशल रूम घेतली तेव्हा नेटवर्क आलाय ना. आणि गाईज, आज भेटला यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज. घरी खुश झाले. किती दिवस झाले ना? 6 दिवस झाले. हॉस्पिटलमध्ये कंटाळा आला त्यांना, घरी कधी जायचं डॉक्टरला विचारत होते, शेवटी आज दिला डिस्चार्ज. चलो, काढले चला या. चला घरी.
अभी
हा, वैतागले.
पिक्चर
पिक्चर बघत असले काय. सो गाईस, चला हॉस्पिटलला करूया बाय बाय आणि आता जाऊया घरी. थांब. आणि गाईज, आमचा पत्ता आलाय रिक्षा घेऊन. चला. हा, थांब थांब, या बॅगा ठेवते. पडतील हा? आलो.
करू शकत नाही.
चला. पेशंट आमचं. पेशंट.
चला घरी.
चला घरी.